रामकृष्ण हरिमंडळी, स्वागत आहे आपलं मराठमोळे यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, पहिल्यांदा माझी ओळख करून देतो. माझं नाव आहे आकाश. मी एक निसर्गरम्य वातावरणामध्ये आणि डोंगरदऱ्यामध्ये माझं गाव आहे. गावाचं नाव आहे वरवंडी. खास मी आपल्यासाठी आज यूट्यूब चॅनल चालू करणार आहे. यूट्यूब चॅनल चालू करण्यामागचं कारण असं आहे मित्रांनो की एक गाव मात्र माझं छोटंसं खेडं गाव आहे, परंतु या गावामध्ये माझं खूप मोठं असं जग आहे. गाव जरी छोटं असलं तरी आमच्याकडे माणुसकी मात्र खूप मोठी आहे. आमची इथे माणसं, आमच्याकडे शेती, आपल्या खेडेगावामध्ये कसं जीवन असतं, आमच्याकडे वेगवेगळे सण जे असतात ते प्रत्येक वेगवेगळ्या एरियामध्ये, प्रत्येक भागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने साजरे केले जातात. सो मी ते सण, आपलं जे डेली शेतकऱ्याचं जे रुटीन आहे ते सर्व आपल्या यूट्यूबमध्ये अपलोड करत जाणार आहे, जेणेकरून ते तुम्हाला बघायला नक्की आवडेल असा मी प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, सपोर्ट करा आपल्याला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा. मित्रांनो, आधुनिक आणि पारंपरिक या दोन्ही कन्सेप्ट वापरून आपण शेती करतो. खास या यूट्यूब चॅनल चालू करण्यामागचं उद्दिष्ट असं आहे की जे पुण्या मुंबईला जे बाहेर MIDC मध्ये जे लोक आहेत की ज्यांना आपल्या आईवडिलांना, आपल्या भाऊला, बहिणीला भेटण्यासाठी 2 ते 3 महिने अगोदर विचार करावा लागतो की आपल्याला घरी कधी जायचं. ते जीवन जगतात तिथं 8 घंटे काम, काम झालं की रूम, रूम झालं की काम. मात्र शेतकरी जो आहे इथेच काम करायचं, इथेच झाडाखाली झोपायचं, हा जो आनंद आहे तो फक्त शेतकऱ्याकडेच आहे मित्रांनो. आणि तो आनंद मला नक्की वाटलं की या सोशल मीडियाद्वारे आपल्याला सुद्धा कळला पाहिजे, जेणेकरून आयुष्य तुम्ही काय जगताय आणि आयुष्य खरं काय आहे. जगाचा पोशिंदा शेतकरी आहे आणि तो खरा त्याचं आयुष्य कसं जगतो ना, हे आपल्याला सांगायचं आहे मित्रांनो. मला आपल्या युट्यूब चॅनलची आपण सुरुवात सगळ्यात पहिल्यांदा अशी करणार आहोत. आपलं जे ग्रामदैवत आहे खंडोबा, आपण खंडोबाच्या पायथ्याशी जाणार आहोत, खंडोबाचं मनापासून दर्शन घेणार आहे, खंडोबाला नारळ फोडणार आहे आणि मग आपल्या युट्यूब चॅनलला सुरुवात करणार आहे. मित्रांनो, माझ्यासोबत सोबत राहा, जोडून राहा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला मी नक्की भेटेल. आपण खंडोबाकडे जाऊयात, तेव्हाही एक ब्लॉग बनवेल मी, तुम्हाला टाकेल. हळूहळू तुम्हाला काहीतरी आपल्या ब्लॉगमधून माहिती भेटेल, काहीतरी त्याच्यातून सल्ला भेटेल, काहीतरी एक वेगळा आनंद भेटेल, गावाकडचा आनंद भेटेल, याची मी नक्की काळजी घेणार मित्रांनो. पाठीमागं बघू शकता तुम्ही, आधुनिक आणि पारंपरिक या दोन्ही कन्सेप्ट वापरून आपण शेती करतो मित्रांनो. पाठीमागे गायांचा चारा आहे, मका आहे, मूग आहे, अशी आपली शेती आहे. बघा तुम्ही पाठीमागे जो दिसतोय तो सर्व डोंगर, एकदम निसर्गरम्य असं वातावरण आहे आपल्याकडे. खंडोबाचं मंदिर आहे एकदम घाट, एकदम डोंगरावरती, तिथे आपण जाणार आहे. नक्की तुम्हाला आवडेल बघायला.
मित्रांनो, ही आहे आमची वरवंडी गावची हायस्कूल शाळा, प्रवरा माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय वरवंडी. हे जे समोर दिसतंय ते स्टाफ रूम ऑफिस प्रिन्सिपल सरांचं. इकडे भाताची खोली, शालेय पोषणाहार, या सर्व खोल्या ज्या आहेत ते वर्ग. हे आपलं ग्रामदैवत मारुतीचं मंदिर आहे. एकदम छान असं वातावरण आहे. मित्रांनो, या हायस्कूलमध्ये ज्यांचे नंबर आले आहे त्यांचं फ्लेक्सी आपण मुद्दाम शाळेपुढे लावतो, जेणेकरून बाकीचे जे विद्यार्थी शिकत आहे त्यांना त्यामधून काहीतरी प्रेरणा भेटते. शाळा आता सुटलेला आहे मित्रांनो. ही आपली शिपाई मामा आहे, खरात मामा, त्यांची गाडी आहे. चला आपण आता दर्शन घेऊया. चलो. नारळ आणि अगरबत्ती घ्यायचं राहून गेलो होतं, आपण घेतलेला आहे नारळ, अगरबत्ती.
हे आहे मित्रांनो गावाकडलं सुख, छान असं वातावरण, डोंगर रांगा. या बाजूला आपलं गाव आहे मित्रांनो, वरवंडी गाव. हा जो रस्ता खालून या झाडामुळे रस्ता दिसत नाही, इथून मधून जो रस्ता आहे तो साकूरकडे जातो या दोन्ही डोंगरांच्या मधून, आणि खालून जो येतो तो खंडोबाकडे येतो. हे खंडोबाला भाविक येत असतात. अगदी घाटाचा रस्ता एकदम छान असा. तो मंडळी फायनली आपलं खंडोबाचं मंदिर दिसायला लागलं. तर मेंढ्या आलेला आहे. हा मुलगा तर सारखा आहे. थांब रे बाबा जरा. मित्रा कुठे जायचं तुला?
हा.
कुठे जायचं?
शिंदोडीला.
कुठून येतो? सिंदुळवरून पाय पाय येतो का?
हा.
बर. मेंढ्या.
तिसरा मिनिटाचा नंबर 3.
मित्रांनो या दुसरी कडल्या आपल्याकडे चारणी आलेला आहे पठारावरती. वरती दिसतंय ते खंडोबाचं मंदिर आहे. इथं राहायला येते. इथं आपल्या गावातली सरपंचांची वस्ती आहे मित्रांनो. हा आपला खालून येणारा रस्ता. मित्र काय नाव आहे तुझं?
कृष्णा.
सिंदुळीला राहतो तू?
हा.
पाय पाय येतो का?
हा.
किती किलोमीटर असेल इथून खाली?
काही नाही.
गोकुळ किती असेल? 6 किलोमीटर. दररोज पाय पाय येतो का?
हा.
कितीला आहे तू?
आठवी.
वा वा वा, मानलं पाहिजे तुला. आता आम्ही तर खंडोबापाशी चाललोय, हळूहळू जात जा, जनावरांची भीती वाटते खाली. हा ओके, हाय कर एकदा. ओके. आपल्या खंडोबापासून ह्या ज्या डाव्या बाजूला आहे हा समोर तुम्हाला कारखाना दिसत असेल, गजानन महाराज युटेक शुगर लिमिटेड असा कारखाना आहे हा. हा सर्व जो भाग दिसतोय तो साकूर पठार भाग आहे. इथे बिरोबाचं मोठं मंदिर आहे मित्रांनो साकूरमध्ये. तिथे आपण गेल्यानंतर व्लॉग बनवणार आहोत. मित्रांनो मंदिराच्या डाव्या बाजूला जी तुम्हाला पर्णकुटी दिसते त्या पर्णकुटीमध्ये एक आजोबा आहेत, जे की माजी सैनिक, रिटायर सैनिक आहेत मित्रांनो.
एक निस्वार्थपणे आपली सेवा, मंदिराच्या आजूबाजूचा परिसर साफ करणे, दिवाबत्ती करणे, अशा प्रकारे ते करत असतात मित्रांनो. स्वयंपाक आतमध्ये त्यांचा चालू आहे. अगदी प्रेमळ स्वभाव आहे, स्वभाव प्रेमळ आणि दमदार. मी आल्यानंतर नेहमी त्यांना भेटत असतो. खंडोबाच्या डाव्या बाजूलाच त्यांची ती पर्णकुटी आहे मित्रांनो. आल्यानंतर नक्की भेटा. त्यांचा स्वभाव बघा कसा वाटतो.
लोक जेवायला या सर्व. स्वयंपाक चालू आहे.
<laughs> स्वयंपाक चालू आहे बाबांचा छान.
हो.
चला बाबा, चालू व्यवस्थित. मित्रांनो, युट्यूबवरती आपला हा पहिला व्हिडिओ असणार आहे. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ, काय चूक होते, काय अपडेट करायला पाहिजे, मला नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.